तर शरद पवारांनी काल केलेलं वक्तव्य गैरसमजातून केल्याचं व्यापारी महासंघानं सांगितलं. शरद पवारांचा मेळावा घ्यायचा होता, मात्र वेळेअभावी घेता आला नाही. शरद पवारांची वेळ घेऊन हा मेळावा घेण्यात येणार असल्याचं सुद्धा बारामतीतील व्यापारी महासंघानं म्हटलंय आणि या व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयकुमार रावल यांनी.
आता माझ्यासोबत व्यापारी वर्ग आहे, त्या मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि विद्यमान सध्याचे व्यापाऱ्यांचे अध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमकं काल काय नेमकी भूमिका घडली आणि काय नेमकं शरद पवारांचे फोन देखील झाले होते, पण कशा प्रकारे निरोप गेला होता?
साधारणतः 4-5 दिवसांपूर्वी पवार साहेबांचे माझ्यासहित 8-10 लोकांना फोन आले होते आणि साहेबांनी इच्छा व्यक्त केली होती व्यापाऱ्यांशी सुसंवाद साधण्याची. तर फोनवर आम्ही त्यांना होकार दिलेलाच होता, परंतु वेळेअभावी म्हणजे अगदी 2-3 दिवसात कालच्या रविवारची तारीख साहेबांनी डिक्लेअर केली होती त्यांच्या ठरलेल्या प्रोग्रामप्रमाणे आणि 2-3 दिवसात एवढ्या मोठ्या मेळाव्याचं आयोजन आमच्याकडून होऊ शकणार नव्हतं, म्हणून आम्ही आमच्यामध्ये मीटिंग्स केल्या, परंतु त्या मीटिंग्सचं नक्की निरोप आम्ही साहेबांना आमच्याकडून प्रॉपर निरोप न गेल्यामुळे साहेबांचं असं मत झालं की आम्ही वेळ देत नाही आहे. तर असं काही नाही आहे, आम्ही सगळे साहेबांचा मेळावा घेण्यास इच्छुकच आहोत. तसा आम्ही आता पक्षाकडे ऑथोराईजपणे साहेब जेव्हा बारामतीत येतील तेव्हा आम्ही त्यांच्याशी भेटून त्यांची अगोदर साधारण 8-10 दिवसाची तरी वेळ घेऊ आणि 8-10 दिवसात आम्ही त्या मेळावा निश्चितपणे चांगला मेळावा आयोजित करू, एवढंच सांगतो.
नाही, इथे दबावाचा काही संबंधच येत नाही आहे. कदाचित साहेबांनी त्यांची स्वतःची शंका त्या ठिकाणी उद्भव केली, पण तसा कुठल्याही व्यापाऱ्यावर दबाव नाही, कारण पवार फॅमिली कोणावरच दबाव करत नाही, कुठल्याच व्यापाऱ्यावर कधी दबाव करत नाहीत.
आजच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपल्याला पवार साहेबांच्या बरोबरचा मेळावा घ्यायचा आहे. फक्त मेळावा घेण्यासाठी जी वेळ वगैरे देतील, ज्यावेळेस पवारसाहेब बारामतीत येतील त्यावेळेस पवारसाहेबांशी भेटून आपल्याला त्यांच्याकडनं वेळ घ्यायची आणि वेळ घेतल्यानंतर बारामतीमध्ये व्यापाऱ्यांचा मेळावा पार पडणार आहे.
जयकुमार जाधव, Pudhari news, Baramati.